नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बाजारात ताजे टपोरे आवळे दिसायला लागलेले आहेत आणि आज मी तुम्हाला बहुगुणी पाचक चटपटीत असे आवळ्याचे क्रश लोणचे करून दाखवणार आहे. अजिबात तेल न वापरता लोणच्याचे परफेक्ट प्रमाण किती घ्यावे आणि आवळा किती प्रमाणात शिजवावा या खास टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 2 किलो आवळे घेतलेले आहेत. हे आवळे गावठी आहेत. गावठी आवळे खूप जास्त बहुगुणी आणि पाचक असतात, त्यामुळे मी इथे गावठी आवळे घेतलेले आहेत. तुम्ही बनारसी आवळेसुद्धा घेऊ शकता. आता हे आवळे स्वच्छ धुवून पुसून एखाद्या स्वच्छ कापडाने अगदी कोरडे करून घ्यायचे आहेत. आवळे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. मी एका स्टीमरमध्ये पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यावर त्याची जाळी ठेवूया आणि त्याच्यावर आवळे टाकून 10 ते 12 मिनिटे वाफवून घेऊया, उकडवून घेऊया. आवळे उकडताना पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त वाफेवर 10 ते 12 मिनिटे आवळे चांगले वाफवून घ्यायचे आहे. त्यामुळे त्यामधील पोषक तत्वे त्यामध्ये तशीच टिकून राहतात. आणि आता आवळ्यावर झाकण ठेवून 12 मिनिटे आवळे चांगले उकडवून घेऊया. 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. आवळे छान उकडलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि आवळे काढून घेऊया. आवळे मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतले आहेत आणि बघा आवळे छान शिजलेले आहेत. आता आपण हे थोडेसे कोमट झाल्यानंतर त्यामधल्या बिया काढून घेऊया. आवळे आता थोडेसे गार झालेले आहेत. आता आपण या आवळ्यांमधल्या बिया काढून घेऊया. बघू शकता या पद्धतीने आवळ्याच्या सर्व बिया काढून घेऊया. आता याच पद्धतीने आपण सर्व आवळ्याच्या बिया काढून घेऊया. कधी कधी आवळे आतून सुद्धा खराब निघतात. बघा, आवळ्याच्या बिया काढताना असा खराब भाग निघाला असेल तर त्या फोडी काढून टाका, कारण लोणच्यामध्ये अशा फोडी गेल्या तर लोणचं लवकर खराब होतं, त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. आता या पद्धतीने मी सर्व आवळ्यांमधल्या बिया काढून घेते. आवळ्यामधल्या सगळ्या बिया काढून फोडी तयार करून घेतलेल्या आहे. आता ह्या सर्व आवळ्याच्या फोडी आपल्याला मिक्सरमधून क्रश करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे कुठल्याही घरातील एखाद्या वाटीने त्या मोजून घ्या. बघा, आवळ्याच्या फोडी मी अशा पद्धतीने क्रश करून घेतलेल्या आहेत. आता आपण हा क्रश एका कढईमध्ये काढून घेऊया आणि आता याच पद्धतीने आवळ्याच्या सर्व फोडी आपण अशा क्रश करून घेऊया. सगळ्या आवळ्यांच्या फोडी मोजून मी आवळ्याचा क्रश करून घेतलेला आहे.
आवळ्याचा क्रश मी वाटीने मोजून घेतलेला आहे आणि मी त्यामध्ये अगोदरच 2 वाट्या साखर घातली होती. तो व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे. म्हणजे ज्या वाटीने आपण आवळा क्रश मोजून घेतो त्या वाटीच्या 1 पट कमी एवढी साखर घालायची आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने कुठल्याही एखाद्या वाटीने मोजून असं प्रमाण ठरवून घ्या. आणि आता त्यामध्ये 2 चमचे काळं मीठ घालूया. काळं मीठ घातल्यामुळे आवळ्याच्या लोणच्याला खूपच छान टेस्ट येते आणि हे काळं मीठ पाचकसुद्धा असतं. आणि 1 चमचा साधं मीठ घालूया. मी इथे सैंधव मीठ वापरलेलं आहे, तुम्ही साधं मीठसुद्धा वापरू शकता. आणि आता 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालूया. काश्मीरी लाल मिरची पावडर घातल्यामुळे लोणच्याला छान कलर आणि चव येते. 1 चमचा जिरे पावडर घालूया आणि 1 चमचा सुंठ पावडर घालूया. सुंठ पावडर घातल्यामुळे आवळ्याला खूपच छान टेस्ट येते. आणि आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवून 10 मिनिटे असं झाकून ठेवूया. 10 मिनिट झालेले आहेत आणि बघा आवळ्याला थोडंसं पाणी सुटायला लागलेलं आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि या लोणच्यासाठी मी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. आता हे लोणचं आपल्याला गॅसच्या अगदी लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाची टीप म्हणजे हे लोणचे बनवताना सगळी स्टीलचीच भांडी वापरा, कारण इतर धातूच्या भांड्यांमध्ये लोणचे काळे पडण्याची आणि खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे लोणचे बनवताना स्टीलचीच भांडी वापरायची आहेत. आता यामधली साखर विरघळेपर्यंत असंच अधूनमधून हलवत राहायचं आहे. 10 मिनिट झालेले आहे आणि आता साखर बघा पूर्णपणे विरघळलेली आहे. आता जवळजवळ 20 मिनिट झालेले आहेत आणि लोणचं आता शिजत आलेलं आहे. लोणचं शिजलं की नाही हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. बघा आता 25 मिनिट झालेले आहे आणि लोणच्याला छान पारदर्शक कलर आलेला आहे, छान चकाकी आलेले आहे. लोणचं अगदी परफेक्ट कसं शिजलं हे कसं ओळखायचं हे आता मी तुम्हाला दाखवते. लोणचं थोडंसं हातावर घ्यायचं आहे आणि बघा लोणचं असं हातावर घेतल्यावर मधाप्रमाणे हाताला चिकट लागतं आणि त्याची अशी थोडीशी तार तुटायला लागते. बघा या पद्धतीने एवढं आपल्याला लोणचं शिजवून घ्यायचं आहे. लोणचं अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे.
बघा, लोणच्याची कन्सिस्टन्सी अशी असायला हवी. आता हे लोणचं पूर्ण गार होऊन देऊया. आवळ्याचं लोणचं आता पूर्णपणे गार झालेलं आहे.
लोणचं पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका काचेच्या एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवा.
तुम्ही हे बहुगुणी पाचक आणि चटपटीत लोणचं ब्रेडबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. तुम्ही सुद्धा या पद्धतीने वर्षभर टिकणारं हे आवळ्याचं लोणचं नक्कीच करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.